चांदोरे येथील शेतकरी शिवाजी भोर हे शेतात काम करण्यासाठी गेले असता संधीचा फायदा घेऊन चोरट्याने घराचे कुलूप तोडत कपाटातील 10 तोळे सोने व 30,000 रोख रक्कम घेऊन पोबारा करण्याच्या प्रयत्नात असताना घरातील महिला मंडळी घरात आल्याने त्यांना हा प्रकार समजला. घाई गडबडीत चोरट्याने पळ काढताना धारदार शस्त्राचा धाक दाखवून घराजवळील उसात हा चोरटा लपला. यावेळी लोकांनी आरडाओरड करून त्याचप्रमाणे सायखेडा पोलीस कर्मचाऱ्यांची टीम तसेच आपत्ती व्यवस्थापन समिती टीम यांनी घटनास्थळी धाव घेत संपूर्ण ऊस घेराव घालून ऊसात घुसून चोराचा शोध सुरू केला. यानंतर तब्बल 3 तासाच्या प्रयत्नाने चोराला पकडण्यात यश आले. चोराला पकडताना धारदार शस्त्राचा हल्ला पोलीस पाटील अनिल गडाख यांच्यावर करण्याचा प्रयत्न फसला. यशस्वी सापळा रचून दरोडेखोराला पकडण्यात यश आले. यावेळी सायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विकास ढोकरे, पोलीस कर्मचारी नाईक बच्छाव लगड, पोलीस पाटील अनिल गडाख, सोमनाथ कोटमे, सागर गडाख, सुराज पगारे, विकास पगारे, तुषार खरात, आकाश शेटे आदींनी चोराला पकडण्यास परिश्रम घेतले. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.